नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती उद्योग आणि शेतीजोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये परतीचा पाऊस चालू आहे आणि या परतीच्या पावसानं खूप मोठं थैमान घातलेलं आहे. तर या थैमानांमध्ये बऱ्याच गावोगावांचं नुकसान झालेलं आहे. गावं वाहून गेलेले आहेत, कोणाचे शेत वाहून गेलेले आहे किंवा शेतीमधलं पिकंही खूप नुकसान झाले आहेत. तरी अजून आपल्या महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणीसुद्धा बरीचशी पिकं आहेत आणि त्या पिकांवरती या पावसामुळे बरेच रोग येऊ लागलेत. तर हे रोग कोणते येतात? तर हे रोग आपल्याला बुरशीजन्य रोग असतात. त्यामध्ये बुरशीजन्य एक रोग असतात, त्यामध्ये पिवळपण येणे किंवा एखादं झाड कोमेजणे किंवा वाढ खुंटणे किंवा पिकांचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न कमी होणे, अशा गोष्टी या गोष्टींमुळं घडतात. तर मित्रांनो, आपल्याला यावरती काहीतरी उपाययोजना करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जर आपल्या शेतामध्ये पाणी साचलं असेल तर पाणी साचलं असेल तर त्या पाण्याचा योग्य रीतीने निचरा करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं किंवा महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर आपण येणारा जो रोग आहे तो ओळखून त्याच्याप्रमाणे किंवा त्याच्या योग्य आजाराप्रमाणे आपल्याला त्याला औषध देणं हे पण गरजेचं आहे. जर मित्रांनो आपल्या शेतामध्ये पाणी साचलं असेल तर पाणी साचल्यानंतर काय होतं की आपल्या झाडामध्ये किंवा आपल्या कोणत्याही पिकामध्ये मूळकूज येते. ही मूळकूज म्हणजेच खूप मोठा आजार आहे. जर मूळकूज आली तर मूळकूज आल्यानंतर झाडाची वाढ पण होत नाही, झाड पिवळं पडतं आणि जागच्या जागेवर कोमेजून जाऊन ते पूर्ण सडून जातं. तर मित्रांनो, अशा वेळेस काय करायचं आहे, तर अशा वेळेस एम पंचेचाळीस किंवा सल्फर आणि यामध्ये मिक्स काय घ्यायचं आहे, तर आपल्याला मिक्स घेण्यासाठी ह्युमिक हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ह्या तीन गोष्टी, या तीन किंवा या दोन गोष्टी जरी सोडल्या आपण बुडातून सोडायच्या आणि वरून फवारणी कोणती करायची, एम पंचेचाळीस किंवा रेडमोल किंवा त्यामध्ये मिक्स घ्यायचं असेल तर आपल्याला ब्लू सल्फर पण आपण ते फवारण्यासाठी करू शकतो, फवारणी याचीसुद्धा करू शकतो. जर झाडं पिवळी पानं जर पिवळी पडली असतील तर आपण रेडमोल you use करू शकतो किंवा रेडमोलचा वापर करू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि अशाच शेतीविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.